देशभरात कोलेस्ट्रॉल, डायबिटीससह इतर आजारांवर औषधांची गुणवत्ता तपासणी करण्यात आली आहे. यामध्ये चौऱ्याऐंशी औषधं फेल झाली आहेत. तर छत्रपती शिवरायांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोचा जागतिक वारसा दर्जा मिळवण्यासाठी राज्य सरकारनं प्रस्ताव दिलाय. आता ट्रॅफिकची कटकट संपणार आहे. हवेत उडणाऱ्या कार्सच्या चाचणीचा व्हिडिओ व्हायरल झालाय. तर आरबीआयनं रेपो रेट कमी केल्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्राचं होम लोन आणि कार लोन स्वस्त झालंय. म्हाडाच्या कोकण मंडळाकडनं ठाण्यातल्या दोन हजार घरांची लॉटरी काढण्यात येणार आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीत रोहित शर्मानं सचिन तेंडुलकरचा विक्रम मोडलाय. तर अभिनेता विजय सेतुपतीनं सिने कामगारांसाठी एक कोटी रुपये दान केले आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज चोवीस फेब्रुवारी, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे चौऱ्याऐंशी औषधं गुणवत्ता चाचणीत फेल झाल्याची. गॅस, कोलेस्ट्रॉल आणि डायबिटीसवर दिली जाणारी चौऱ्याऐंशी औषधं गुणवत्ता चाचणीत नापास झाली आहेत. औषध नियंत्रण अधिकाऱ्यांनी देशभरातल्या औषधांची तपासणी केली, याचा अहवाल समोर आलाय. सेंट्रल ड्रग्ज स्टँडर्ड कंट्रोल ऑर्गनायझेशननं आता अलर्ट जारी केलाय. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये औषधांची गुणवत्ता चाचणी करण्यात आली होती. यामध्ये विविध कंपन्यांची चौऱ्याऐंशी औषधं निकष पूर्ण करू शकलेली नाहीयेत. यात गॅस, उच्च कोलेस्ट्रॉल, डायबिटीज, बॅक्टेरियल इन्फेक्शनवरील औषधांचा समावेश आहे. या औषधांना नॉन स्टँडर्ड क्वालिटी कॅटेगरीत ठेवण्यात आलेलं आहे. बाजारातनं बनावट आणि निकृष्ट औषधं हद्दपार करण्यासाठी नियमितपणे औषधांची तपासणी केली जात असते. आता सेंट्रल ड्रग्ज स्टँडर्ड कंट्रोल ऑर्गनायझेशननं काही गाईडलाईन्स जारी केल्या आहेत. प्रत्येक ड्रग इन्स्पेक्टरला महिन्याला दहा औषधांची तपासणी करणं आतापासनं बंधनकारक असणार आहे. त्यामुळे औषध उद्योगात पारदर्शकता वाढेल आणि चांगली औषधं रुग्णांना मिळतील असा विश्वास व्यक्त केला जातोय. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात शिवरायांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोचा जागतिक वारसा दर्जा मिळवण्याच्या प्रस्तावाची. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोचा जागतिक वारसा दर्जा मिळावा यासाठी प्रस्ताव देण्यात आलेला आहे. राज्याचं शिष्टमंडळ पॅरिसला रवाना झालंय. राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या नेतृत्वाखाली चौघांचं शिष्टमंडळ आहे. मराठा लष्करी भूप्रदेश या संकल्पनेअंतर्गत बारा किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश व्हावा यासाठी प्रस्ताव सादर करण्यात आला. या बारा किल्ल्यांमध्ये रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, सुवर्णगड, विजयदुर्ग, खांदेरी किल्ला आणि तमिळनाडूतला जिंजी किल्ल्याचा समावेश आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांचा जागतिक पातळीवर सन्मान व्हावा यासाठी राज्य सरकारनं हा निर्णय घेतलाय.
किल्ल्यांचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये व्हावा यासाठी प्रभावी आणि पूर्ण क्षमतेनं सादरीकरण राज्य सरकारकडनं केलं जाणार आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार राज्याचं शिष्टमंडळ पॅरिसला गेलंय. राज्य शासनाचा हा प्रस्ताव पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी युनेस्कोकडे पाठवला. त्याबद्दल मंत्री आशिष शेलार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले. मंत्री आशिष शेलार यांच्यासह अपर मुख्य सचिव विकास खारगे, पुरातत्व व वस्तू संग्रहालय संचालनालयाचे उपसंचालक हेमंत दळवी, वास्तुविशारद श्रीमती शिखा जैन यांचा शिष्टमंडळात समावेश आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे हवेत उडणाऱ्या कार्सच्या व्हायरल व्हिडिओची. भारतातच नाही तर जगभरात मोठ्या शहरांमध्ये ट्रॅफिकच्या समस्येचा सामना करावा लागतोय. तुम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलात आणि तुमची गाडी जर हवेत उडाली आणि ट्रॅफिकमधनं तुम्हाला बाहेर काढलं तर? तुम्हाला हे स्वप्नवत वाटत असेल तरीही अमेरिकन कंपनीनं हे खरं करून दाखवलंय. अलेफ एरोनॉटिक्सनं हवेत उडणाऱ्या कार्सचा व्हिडिओ जारी केलाय. कॅलिफोर्नियातील या कंपनीनं इलेक्ट्रिक कारचा रस्त्यावर दुसऱ्या कारवरनं हवेत उडून जात असल्याचा व्हिडिओ जारी केलाय. या चाचणीचा व्हिडिओ सध्या इंटरनेटवर व्हायरल होतोय. कंपनीनं जारी केलेल्या फुटेजमध्ये असं दिसतंय की कार रस्त्यातल्या एका खड्ड्यावरनं वरती हवेत तरंगतेय. रस्त्यात उभ्या असलेल्या दुसऱ्या एका कार जवळूनच हवेत उडून पुन्हा कारच्या पुढे रस्त्यावर उतरते. प्रॉपेलर ब्लेडला कव्हर करणाऱ्या जाळीदार बॉडीचा वापर करण्यात आलेला आहे. कंपनीनं या चाचणीसाठी एका प्रोटोटाईपचा वापर केलेला आहे. अलेफ मॉडेल झिरोचं हे अल्ट्रा टाईड मॉडेल होतं. हवेत उडणारी ही कार बाजारात कधी येणार आहे हे अद्यापही समोर आलेलं नाहीये, मात्र त्याच्या किमतींची चर्चा सुरू झाली आहे. अलेफ एरोनॉटिक्सनं दिलेल्या माहितीनुसार हवेत उडणाऱ्या कारची किंमत अडीच कोटी रुपये इतकी असू शकते. ही कार इतर कारसारखी रस्त्यावरही धावेल. पॉडकास्टची चौथी बातमी आहे सर्वात स्वस्त होम लोन आणि कार लोन्सची. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं रेपो दरात कपात केली आहे. त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्रानं कर्जाच्या व्याज दरात कपातीचा निर्णय घेतलाय. बँक ऑफ महाराष्ट्रानं गृह, कार कर्ज यांसह किरकोळ कर्जांवरही व्याज दरात शून्य पूर्णांक पंचवीस टक्के कपात केली आहे. आरबीआयनं रेपो दर शून्य पूर्णांक पंचवीस टक्के कमी करून सहा पूर्णांक पंचवीस टक्के इतका केला. बँक ऑफ महाराष्ट्रानं व्याजदरात कपात केल्यामुळे गृहकर्जासाठी बेंचमार्क दर आठ पूर्णांक दहा टक्के इतका झालाय. इतर बँकांच्या तुलनेत तो सर्वात कमी आहे. कार लोनवर व्याज कमी करून आठ पूर्णांक पंचेचाळीस टक्के करण्यात आलंय. तर एज्युकेशन लोन आणि रेपोशी संबंधित ऋण दरात सुद्धा शून्य पूर्णांक पंचवीस टक्के कपात करण्यात आली आहे. याशिवाय प्रोसेसिंग फी सुद्धा आकारली जाणार नाहीये.
पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात म्हाडाच्या दोन हजार घरांच्या लॉटरीची. म्हाडाकडनं ठाण्यात दोन हजार घरांची लॉटरी काढण्यात येणार आहे. म्हाडाच्या कोकण मंडळाकडनं नव्या घरांची योजना आखण्यात आलेली आहे. येत्या काही महिन्यात ही लॉटरी निघण्याची शक्यता आहे. या ठाण्यातल्या चितळसर इथं सर्वाधिक एक हजार एकशे त्र्याहत्तर घरं असणार आहेत. बावीस मजल्यांच्या सात इमारती म्हाडानं या भागात उभारल्या आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातली. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारताचा कर्णधार रोहित शर्मानं मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरचा विश्वविक्रम मोडलाय. एक दिवसीय क्रिकेटमध्ये सलामीवीर म्हणून सर्वात वेगवान नऊ हजार धावांचा टप्पा त्यानं गाठलाय. रोहितनं दोनशे एकोणसत्तर सामन्यांमध्ये एकूण अकरा हजार एकोणतीस धावा केल्या आहेत. तर वनडेमध्ये विराट नंतर सर्वात कमी डावांमध्ये अकरा हजार धावा पूर्ण करणारा तो दुसरा फलंदाज ठरलाय. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात मनोरंजन विश्वातनं. दाक्षिणात्य अभिनेता विजय सेतुपतीनं पडद्यामागे काम करणाऱ्यांसाठी एक कोटी रुपये दान केले आहेत. साऊथ इंडियन चित्रपट वर्कर्स युनियनच्या कामगारांसाठी त्यानं मदत केली आहे. या पैशातनं सिने कलाकारांसाठी घरं उभारली जाणार आहेत. एका अपार्टमेंटच्या बांधकामासाठी त्यानं एक पूर्णांक तीस कोटी रुपये दान केले आहेत. या अपार्टमेंटला विजय सेतुपती टॉवर्स असं नाव दिलं जाणार आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Suraj Yadav.